तर बातमी मुंब्र्याची आहे. मुंब्र्यामध्ये एक घृणास्पद घटना घडलेली आहे. ती म्हणजे मुंब्र्यामध्ये 10 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि तिचा मृतदेह हा टॅरेसवर फेकून देण्यात आलेला आहे. ठाकूरपाडा परिसरात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. मुलीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत पोलिसांना आढळला. पोलिसांकडून अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
डीप में इन्वेस्टिगेशन किया तो ऐसा पता चला कि वहाँ का एक 19 साल का लड़का है, उसने उसको खिलौना देने के बहाने ऊपर लेके गया और उसको यानी उसके साथ कुछ गलत व्यवहार करने का सोचा. उसने अपोज किया तो शायद उसने उसको मार के वहाँ से फेंका. ऐसा थोड़ा इन्वेस्टिगेशन में ओपन हुआ है.